राजयुवा प्रतिष्ठान, महाराष्ट्र राज्य, राजयुवा काव्य कुटुंब चतुर्थ वर्धापन दिनानिमित्त आयोजित राजयुवा राजयुवा काव्यकरंडक स्पर्धा दोन हजार पंचवीससाठी मी राम वामन गायकवाड माझी स्वरचित कविता सादर करीत आहे. कवितेचा शीर्षक आहे बाप माझा. बाप माझा शेतामध्ये राब राबतो, दिवस रात्र काबाड कष्ट करतो. बाप माझा खातो चटणी भाकर, पण मुलांना खाऊ घालतो काजू बदाम पिस्ता. बाप माझा राहतो फाटक्या कपड्यात, पण मुलांना पाहतो सुटाबुटात, पण मुलांना पाहतो सुटाबुटात. बाप माझा फिरतो अनवाणी पायाने, पण मुलांना घेतो स्पार्क बाटा फॅरागाने. बाप माझा फिरतो अनवाणी पायाने, पण मुलांना घेतो स्पार्क बाटा फॅरागाने. बाप माझा तो बापच असतो, नाही कोणी त्यांची जागा घेऊ शकतो, तो माझा बाप असतो. बाबा तुम्हीच माझा आधार, तुम्हीच माझे हृदय. बाबा तुम्हीच माझा आधार, तुम्हीच माझे हृदय. बाप तो पाहतो मुलांच्या भविष्यासाठी स्वप्न रात्रंदिवस. बाप तो पाहतो मुलांच्या भविष्यासाठी स्वप्न रात्रंदिवस, तो माझा बाप असतो. उन्हातान्हात पावसात काम करतो रात्रंदिवस, तो माझा बाप असतो. पण मुलांना नाही याचं काही भान, मोबाईलवरती पबजी आणि लुडो रात्रंदिवस खेळून झाली बेभान. मोबाईलवरती पबजी आणि लुडो रात्रंदिवस खेळून झाली बेभान. बाप नावाचा शब्द जरी ऐकला तरी डोळे माझे अश्रुधारा वाहतो. बाप नावाचा शब्द जरी ऐकला तरी डोळे माझे अश्रुधारा वाहतो. बाप माझा तो बापच असतो. पण बाप माझा गावला कुठे गेला तरी त्यांची वाट पाहतच दारावर उभा राहतो. बाप माझा तो बापच असतो. जीवनात आले किती दुःख संकटे तरी, जीवनात आले किती दुःख संकटे तरी, बाप माझा राहतो खंबीर पाठीशी उभा. बाप माझा राहतो खंबीर पाठीशी उभा. बाप घरात असेल तरच घराला येते शोभा. बाप घरात असेल तरच घराला येते शोभा. बाप माझा तो बापच असतो. बाप जोपर्यंत आहे तोपर्यंतच बाबांची घ्या काळजी. बाप जोपर्यंत आहे तोपर्यंतच घ्या बाबांची काळजी. मेल्यान मेल्यानंतर काय अर्थ त्यांच्या फोटोवरती फोटोवरती हार घालून रडत बसण्यात, दिवस करण्यात, अश्रू वाहण्यात. जिवंतपणीच बापाला बोला मायेने, प्रेमाने, आदराने, तरच बाबांच्या जीवाला वाटेल समाधान, अभिमान. बाप माझा तो बापच असतो. धन्यवाद.